नमस्कार, मी Prashant Kadam. एक पत्र काकांचं, एक पत्र दादांचं. अवघ्या चार दिवसांच्या अंतरानं पवार कुटुंबातल्या दोन व्यक्तींची दोन पत्र राज्यामध्ये चर्चेचा विषय बनलेली आहेत. दोन्ही पत्रांचे विषय आणि निमित्त वेगवेगळं आहे, पण दोनही पत्र जाहीरपणे लिहिली गेलेली होती. माझी भूमिका असं म्हणत एक पत्र अजित पवारांनी पंचवीस फेब्रुवारीलाच लिहिलं. भाजपसोबत आपण का गेलो हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी हे पत्र लिहिलेलं होतं. तर दुसरं पत्र आहे शरद पवारांचं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना उद्देशून लिहिलेलं. विषय असा झाला की बारामतीमध्ये राज्य सरकारचा एक शासकीय कार्यक्रम होतोय, नमो महारोजगार मेळावा. दोन आणि तीन मार्चला हा कार्यक्रम होतोय. त्या कार्यक्रमासाठी शासकीय निमंत्रण पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नाव नाही. शरद पवार हे राज्यसभा खासदार आहेत. नियमानुसार कुठल्याही शासकीय कार्यक्रमामध्ये तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना म्हणजे आमदार खासदारांना निमंत्रित करणं, त्यांचं निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव टाकणं हे राजशिष्टाचार विभागाच्याच जी आरनुसार अपेक्षित आहे. पण शरद पवारांचं नाव यात नसल्यानं चर्चा सुरू झाली. बरं, त्यातही हा कार्यक्रम होतोय विद्याप्रतिष्ठानमध्ये, ज्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार आहेत. बारामतीमध्ये कार्यक्रम आहे आणि तरीही आपल्याला निमंत्रण नाहीये. या रागामध्ये कदाचित एखादा लोकप्रतिनिधी राहिला असता, पण त्याच्याऐवजी शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांनाच एक पत्र लिहून आपल्याला या कार्यक्रमाला उपस्थित राहायला आवडेल, आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच बारामती शहरामध्ये येत आहात याचा आम्हाला देखील मनोमन आनंद आहे आणि या निमित्तानं गोविंदबाग या माझ्या शासकीय निवासस्थानी आतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा यासाठी त्यांना आमंत्रण दिलं. आता शरद पवारांचं नाव या शासकीय निमंत्रण पत्रिकेवरती का नव्हतं याच्याबद्दल वेगवेगळं स्पष्टीकरण दिलं जात आहे. स्वतः शरद पवारांनीच राजशिष्टाचार विभागाला कुठल्याही शासकीय कार्यक्रमामध्ये माझं नाव टाकू नये असं कळवलेलं होतं आणि त्यामुळं प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी शरद पवारांचं नाव टाकण्यात येत नाही असं राजशिष्टाचार विभागाचं म्हणणं आहे. आता या सगळ्या पत्रानंतर बदल केला गेलाय आणि त्यांचं नाव निमंत्रण पत्रिकेमध्ये टाकण्यात सुद्धा आलेलं आहे असं देखील खात्यानं कळवलेलं आहे. पण हे पत्र लिहून शरद पवारांनी एकाच वेळी दोन तीन ठिकाणी मिक्स सिग्नल दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारामती ही कुठल्या पवारांची असा प्रश्न निर्माण झालेला असताना ती आपली आहे हे सांगण्याचा प्रयत्न, आणि बारामतीमध्ये कार्यक्रम होतोय, तुम्ही आमचे पाहुणे आहात, एक प्रकारे बारामती जिंकण्यासाठीच्या राजकीय लढायांमध्ये विरोधकांना शह देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. दुसरं म्हणजे बारामतीमध्ये कार्यक्रम होत असताना आता केवळ अजित पवारांची नव्हे तर शरद पवार कार्यक्रमाला उपस्थित राहणार की नाही याची पण चर्चा होत राहील. म्हणजे आपल्या उपस्थितीचं महत्त्व शरद पवारांनी या एका पत्रानं वाढवून ठेवलं. ते आता कार्यक्रमाला जाणार की नाही हा पुढचा प्रश्न, पण चर्चा मात्र या सगळ्या मुद्द्यांच्या भोवती होत राहील.
शरद पवारांनी जे पत्र लिहिलेलं आहे ते खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्यातल्या एका वाक्या वाक्यामध्ये सुद्धा काही सिग्नल दडलेले आहेत. ते पत्र मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. प्रिय माननीय मुख्यमंत्री, कंसामध्ये नावाने असं लिहिलेलं आहे. कदाचित ही सूचना असेल की अशा पद्धतीने पत्र जावं. स न विवी, आपण शनिवार दिनांक दोन मार्च रोजी बारामती येथे शासकीय दौऱ्यानिमित्त येत असल्याचं समजलं. सदर शासकीय कार्यक्रमाच्या प्रसंगी संसद सदस्य या नात्याने मला आणि सौ सौ सुप्रिया सुळे यांना उपस्थित राहायला आवडेल. तसेच उक्त दिनी महारोजगार मेळाव्याचं आयोजन मी संस्थापक अध्यक्ष असलेल्या विद्याप्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील मैदानात करण्यात येत असल्याने संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी आपले संस्थेच्या प्रांगणात यथोचित स्वागत करू इच्छितो. करिता विद्याप्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील अतिथी निवासामध्ये चहापानासाठी आपणास निमंत्रित करतो. आपण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर बारामती शहरामध्ये प्रथमतः येत आहात याचा मला मनोमन आनंद आहे. बारामती येथील गोविंदबाग ह्या माझ्या निवासस्थानी आतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा असं मी आपणास दूरध्वनीवरून निमंत्रण यापूर्वीच दिलेलं आहे. म्हणजे दोन निमंत्रणं दिली आहेत. एक चहापानासाठी आहे जिथं कार्यक्रम होतोय तिथेच, आणि दुसरं निमंत्रण गोविंद बागे गोविंद बागेमध्ये म्हणजे निवासस्थानी येऊन भोजनासाठीचं आमंत्रण दिलेलं आहे. कृपया नमो महारोजगार मेळाव्यानंतर आपण मंत्रिमंडळातील इतर सहकाऱ्यांच्या सह या निमंत्रणाचा देखील आपण स्वीकार करावा. इतर सहकारी कोण? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar या दोघांनाही त्यांनी यासाठी आमंत्रित केलेलं आहे. दोन्ही सस्नेह आमंत्रणांचा आपण स्वीकार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो असं म्हणत त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. आणि या पत्राची प्रत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांसाठी सुद्धा लिहिलेली आहे. अजित पवारांच्या नावासमोर टिक केलेला आहे. आता खरं तर या कार्यक्रमाच्यासाठी वंदना चव्हाण ज्या राज्यसभेच्या खासदार होत्या पण त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, त्यांचं सुद्धा नाव निमंत्रण पत्रिकेमध्ये आहे, पण शरद पवारांचं नाव नव्हतं. याच्याबद्दल खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केला. कदाचित एरवी सुद्धा शरद पवारांनी सांगितलं असेल की आपलं काम नाव जे आहे ते शासकीय कार्यक्रम पत्रिकेमध्ये टाकू नये, त्याच्यामुळं सवयीप्रमाणे हे नाव गेलं नसेल, पण बारामतीमध्ये कार्यक्रम होत असताना ते आणि त्यातही विद्याप्रतिष्ठानमध्ये कार्यक्रम होत असताना ते का नाहीये याच्याबद्दल प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आले. या सगळ्या प्रकरणाबद्दल भाजप नेत्यांची जी प्रतिक्रिया आलेली आहे ती देखील इंटरेस्टिंग आहे. भाजपचे नेते आशिष शेलार यांनी या सगळ्या प्रकरणावरून ठाकरे पितापुत्रांना लक्ष्य केलेलं आहे आणि मुळामध्ये ही जी संस्कृती आहे महाराष्ट्राची, एकमेकांना आदरानं बोलवण्याची किंवा विरोधी राजकारण जे आहे ते राजकारणापुरतं, पण एरवी एक सुसंवाद असला पाहिजे, तर ही संस्कृती इतर सगळ्यांनी टिकवून ठेवली आहे, फक्त ठाकरेंच्यामुळं ते बिघडली आहे असा आरोप आशिष शेलार करतायत. ट्विटमध्ये काय म्हटलं त्यांनी मी तुम्हाला वाचून दाखवतो. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि माननीय शरद पवार यांनी महाराष्ट्रामध्ये संघर्षातही महाराष्ट्राची प्रगल्भ राजकीय परंपरा जतन करणारे वातावरण निर्माण केले, म्हणूनच बारामतीमधून भोजनाचे आमंत्रण आले आहे.
याबाबत निर्णय काय होईल तो होईल, पण मनसेचे नेते राज ठाकरे हे सुद्धा वारंवार ही परंपरा जतन करत आली करत आले आहेत. महाराष्ट्रातील जवळपास सगळी राजकीय घराणी ही परंपरा वर्षानुवर्ष जतन करत आली आहेत. फक्त महाराष्ट्रामध्ये एक राजकीय बापबेटे आहेत, त्यांनी त्यांच्या घरची वडिलोपार्जित ही प्रथा परंपरा बंद करून टाकली. त्यांचा नारा एकच, मी अहंकारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी, पेग पेंग्विन पार्टीसाठी कमला मिलबरी. म्हणजे सध्या आपल्याला माहिती आहे की जोडतोडीचं जे सध्या राजकारण चालू आहे, पक्ष फोडले जात आहेत, आमदार इकडून तिकडून जात आहेत, हे बघितल्यानंतर सामान्य माणसाला सुद्धा राजकारणाची उबग येते. अशा राजकारणामध्ये जर राजकारणाच्या पलीकडे जाऊन कुणी कुणाला आमंत्रित करत असेल, एकमेकांच्या मध्ये संवाद होत असेल तर ती नक्कीच चांगली बाब आहे. पण याच्यावरती भाजपनं असं म्हटलं की ही सगळी प्रथा परंपरा बाकीचे सगळे पक्ष पाळतायत, केवळ ठाकरे पिता पुत्र जे आहेत त्यांनी ही प्रथा परंपरा बंद करून टाकलेली आहे. आता sharad pawar तिथं जाणार की नाही, गेले तर तिथं काय बोलणार आणि त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन हे स्नेहभोजन जे आहे ते स्वीकारलं जातंय का याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण अगदी थोड्या वेळापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्र लिहून या कार्यक्रमाला किंवा स्नेहभोजनाला येणं आपल्याला शक्य नाही, यावेळी तरी शक्य नाही हे कळवलेलं आहे. त्यातही त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकारातून इथं नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे हे आपण जाणताच, असं एक वाक्य मात्र त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सध्याचं जे राजकारण आहे की ज्याच्यामध्ये पक्ष अगदी एकमेकांचे फोडले गेलेले आहेत आणि सोबतच कुटुंबामध्ये सुद्धा वाद होत आहेत, या सगळ्यामध्ये हा कार्यक्रम बारामतीमध्ये होतोय आणि त्यावेळी शरद पवारांनी हे पत्र लिहून एक प्रकारे विरोधकांना सुद्धा म्हणजे त्यांच्या विरोधकांना पेचामध्ये पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या संदर्भातला जो जी आर आहे तो नेमकं काय सांगतो, तर शासकीय लोकोपयोगी विकासात्मक कामांच्या भूमिपूजनाच्या, पायाभरणीच्या, शुभारंभाच्या इत्यादी संदर्भात कार्यक्रमामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधींचा सहभाग महत्त्वाचा असतो. म्हणून अशा कार्यक्रमाच्या वेळी त्या त्या कार्यक्षेत्रातील सर्व विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, लोकसभा सदस्य, राज्यसभा सदस्य या सगळ्यांना योग्य ती पूर्वसूचना देऊन आमंत्रित करण्यात यावं. त्यांनाही विश्वासात घेऊन ते कार्यक्रमास उपस्थित राहणार किंवा कसे याची खातरजमा करून समारंभाच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये प्रमुख उपस्थितांच्या नावाचा उल्लेख असल्यास त्यामध्ये सन्माननीय स्थानिक खासदार आणि आमदारांच्या नावाचा समावेश करावा. हा जी आर आहे आणि याच जी आरच्या आधारे असं म्हटलं जात होतं की शरद पवारांचं नाव जे आहे ते त्याच्यामध्ये असणं आवश्यक होतं. ते राज्यसभा खासदार आहेत पण मूळचे बारामतीचे पण आहेत आणि बारामतीमध्ये कार्यक्रम असताना त्यांना निमंत्रण जे आहे ते मिळायला हवं होतं. एकीकडे बारामतीमध्ये नेमकं काय होणार, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी भाजप शिंदे आणि अजित पवार यांच्या महायुतीचा उमेदवार नेमका कोण असणार, तो पवार कुटुंबातलाच असणार का, अजित पवार त्यांच्याच घरातला उमेदवार देणार का, याची खूप चर्चा आहे. बारामतीमधली लढाई यावेळी खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि त्यावेळी एक कार्यक्रम बारामतीमध्ये होतोय, नमो महारोजगार मेळावा, की ज्याच्यामध्ये जवळपास त्रेचाळीस हजार रोजगार ऑन the spot दिले जाणार आहेत अशा पद्धतीचा सरकारचा दावा आहे. शासन आपल्या दारीच्या अंतर्गतच हा अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आयोजित केला जातोय, ज्याच्यामध्ये बेरोजगार युवक आणि संबंधित कंपन्या यांचा एक प्रकारे मिलाप जो आहे तो घडवला जातो. बघावं लागेल या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुढं नेमकं काय राजकारण होतंय आणि अजून किती पत्रापत्री या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होते. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बऱ्याच दिवसानंतर हे असे खलिते पत्र दाखवून तरी किमान एकमेकांचा आदर सन्मान असल्याचं दाखवलं जातंय. तो खरोखर टिकावा राहावा अशीच सगळ्या सर्वसामान्य लोकांची इच्छा असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, या सगळ्या कॉन्ट्रोव्हर्सीबद्दल तुमचं मत काय आहे कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.